अकोला पोलिसांची आकस्मिक नाकाबंदी. अकराशे सोळा वाहने चेक करून पाचशे सात वाहनांवर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई, तीन लाख बावीस हजार पंच्याहत्तर रुपये दंड आकारण्यात आला. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री बच्चन सिंग साहेब यांच्या आदेशाने दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीसचे पाच वाजतापासून ते नऊ वाजेपर्यंत अकोला शहरात जिल्ह्यातील तालुका स्तरावरील पोलीस स्टेशन हद्दीत दोन ठिकाणी व जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनमध्ये एक ठिकाणी पोलीस अधिकारी, अंमलदार व वाहतूक अंमलदार नेमून बॅरिगेटिंग करून प्रभावीपणे नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. सदर नाकाबंदी दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी, अंमलदार व वाहतूक अंमलदार यांच्याकडून दोनचाकी सातशे अठ्याहत्तर व चारचाकी तीनशे अडोतीस वाहने चेक करण्यात आली असून त्यामध्ये ट्रिपल सीट वाहन चालवणे, विना number plate, signal jumping, licence सोबत न बाळगणे, वाहन चालविताना मोबाईलवर बोलणे, फॅन्सी नंबर प्लेट, विना सीट बेल्ट, चारचाकी काळे काच वाहने अशा वाहनावर मोटार वाहन कायदा अन्वये एकूण पाचशे सात वाहनावर केसेस करून तीन लाख बावीस हजार सातशे पन्नास रुपये दंड आकारण्यात आला असून एकूण पंधरा हजार शंभर रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, वाहन चालविताना सोबत वाहनांचे कागदपत्रे बाळगावे व आपले वाहनावर पेंडिंग दंड असल्यास त्वरित वाहतूक पोलीस किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा, असे आवाहन अकोला पोलीस दलाच्या वतीने अकोला जिल्ह्यातील नागरिकांना करण्यात येत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.